आज सकाळी संसद भवनाच्या सुरक्षेत भंग झाल्याची माहिती समोर आली आहे. एका व्यक्तीने झाडाच्या सहाय्याने भिंतीवरून उडी मारून संसद भवनात प्रवेश केल्याचं समजतंय. या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलंय. या व्यक्तीने सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास संसद भवनात प्रवेश केला. आरोपी व्यक्ती रेल भवनाच्या बाजूने भिंतीवरून उडी मारून नवीन संसद भवनाच्या गरुड गेटवर पोहोचला. पकडलेल्या व्यक्तीची ओळख उत्तर प्रदेशातील रहिवासी युवक म्हणून झाली. तो सध्या गुजरातमध्ये एका दुकानात काम करतो. सूत्रांच्या माहितीनुसार भिंत ओलांडण्याचा प्रयत्न करत असतानाच सीआयएसएफने त्याला पकडलं. प्राथमिक चौकशीत आरोपी मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असल्याचं दिसतंय. त्यामुळे सुरक्षा यंत्रणा त्याची मानसिक स्थिती तपासतायत. राज्यसभेच्या एका अधिकाऱ्यानेही त्या व्यक्तीने संसद भवनाच्या आवारात उडी मारल्याची पुष्टी केली. त्याने सांगितलं की सध्या तरी हे समजलेलं नाही की हा माणूस संसद भवनात का घुसला. हा माणूस प्रथम संसदेच्या भिंतीजवळ लावलेल्या झाडावर चढला आणि नंतर भिंतीवर पोहोचला आणि आत उडी मारली, अशी माहिती त्याने दिली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार सुरक्षा रक्षकांनी ताब्यात घेतलेल्या तरुणाची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलंय. तरुण ज्या ठिकाणाहून रेल भवन जवळून संसदेत शिरला तिथे नेहमी पीसीआर सुरक्षा असते. रेल भवनाजवळील पीसीआर कर्मचाऱ्याने एक तरुण भिंतीवर चढत असल्याचं पाहिलं. तिथे भिंतीची उंची कमी असूनही तो भिंतीवर चढला. पीसीआर कर्मचाऱ्याने तो तरुण भिंतीवर चढत असल्याचं पाहिल्यानंतर त्याच्या मागे ते धावले. यावेळी एकच गोंधळ उडाला. या गोंधळावेळी सीआयएसएफने तरुणाचा पाठलाग केला आणि त्याला ताब्यात घेतलं. तरुणाला ताब्यात घेतल्यानंतर त्याला पोलिसांच्या हवाले करण्यात आलं. सध्या स्पेशल सेल, I B आणि इतर यंत्रणा त्या तरुणाची चौकशी करतायत. चौकशी दरम्यान आरोपीने सांगितलं की तो घरी जाणार होता. संसद भवनात येण्याआधी तो रेल्वे स्थानकावरही गेला होता, मात्र तो घरी जाऊ शकला नाही, त्यामुळे थेट संसद भवनात आला. आरोपी मानसिकदृष्ट्या त्रस्त असल्याचं भासतंय. त्याशिवाय तरुण संसदेत घुसला त्यावेळी आणखी एक व्यक्ती संसदेच्या गेटजवळ फिरत होता. पोलिसांनी त्या व्यक्तीलाही ताब्यात घेतल्याचं सांगण्यात आलंय. त्याचीही पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. याआधीही तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसला काही तरुणांनी संसदेत घुसखोरी केली होती. आधी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांसोबत झालेला प्रकार आणि आता थेट संसदेत घुसखोरी या प्रकरणांमुळे सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या प्रकरणावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.